वर्ग, rashtrwadi congress पक्षाचे संग्राम भैयांना मानणारे सर्व कार्यकर्ते या ठिकाणी संग्राम भैयांच्या विजयाचा गुलाल खेळण्यासाठी आलेले आहेत. आपण पाहत आहात की जशी प्रचाराची धुरा सर्व महिला भगिनींनी हातात घेतलेली होती, कार्यकर्त्यांनी हातात घेतलेली होती, त्या पद्धतीने प्रचाराच्या दरम्यान आम्हाला अतिशय उदंड प्रतिसाद हा सर्वसामान्य लोकांमधून मिळत होता. घरोघरी प्रचार ज्यावेळेस आम्ही करत होतो त्यावेळेस प्रत्येक माणूस, प्रत्येक व्यक्ती, छोटा मुलगा, वयोवृद्ध व्यक्ती सुद्धा आमच्या डोक्यावर हात ठेवत आशीर्वाद देत होते की तुमच्या संग्राम भैया निश्चितपणाने हे निवडून येणार आहेत. आणि प्रत्येक छोट्या मुलाच्या तोंडामध्ये एकच शब्द आम्हाला जाणवत होता की विश्वास जुना आणि संग्राम भैया पुन्हा. निश्चितपणाने संग्राम भैयांनी त्यांचं स्वतःचं जे ब्रीद वाक्य होतं ते निश्चितपणाने पूर्ण केलेलं आहे. परंतु यावेळी ज्यावेळेस मतदान आम्ही करत होतो, ज्यावेळेस प्रचाराची धुरा ज्यावेळेस आम्ही चालवलेली होती त्यावेळेस निश्चितपणाने हा विश्वास होता की विजय हा संग्राम भैयांचाच होणार होता. आपल्या ahmednagar शहराचं ग्रामदैवत विशाल गणपतीला देखील आम्ही साकडं घातलेलं होतं की आज आम्ही तुझ्या चरणी नारळ फोडतोय तर निश्चितपणाने विजयाचा गुलाल देखील आम्ही तुझ्याच चरणी येऊन खेळणार आहोत. आज या सर्व कार्यकर्त्यांमध्ये आपण आनंद पाहत आहात. निश्चितपणाने भैयांचा विजय हा पहिल्याच दिवशी झालेला होता, परंतु संग्राम भैयांनी सांगितलेलं होतं की कुठलाही विजय हा मिळवायचा असेल तर त्या ठिकाणी आपल्याला कष्ट करावं लागतात आणि आम्ही सर्व कार्यकर्त्यांनी रक्ताचं पाणी करत संग्राम भैयांसाठी प्रचार केला आणि निश्चितपणाने आज विजय आपण पाहत आहात. विश्वास
संग्राम भैया हे आज हॅट्रिक करत आहेत, तरी त्यांना चाळीस हजार प्लसमध्ये ते आज निवडून येणार आहे. त्यांनी केलेले कामं त्याच्या लोकांनी आज त्यांना मतरूपीने पावती दिलेली आहे. तरी देखील संग्राम भैया हे मंत्री नक्की होणार असा आम्हाला नगरकरांना विश्वास आहे.
विश्वास
संग्राम भैया rashtrwadi congress पक्षाचा. I love नगरवाले द्यायचं बरं का हे परत आम्हाला.
फेरी क्रमांक एकवीस, उमेदवार निवडून आलेली मते.
आज अहिल्यानगरवासियांनी संग्राम भैयांवर विश्वास दाखवून पुन्हा एकदा तिसऱ्यांदा त्यांना विधानसभेत नगरचं प्रतिनिधित्व करण्याची संधी दिलेली आहे. विरोधकांनी जो खोटा प्रचार चालवला होता त्या खोट्या प्रचाराला अहिल्यानगरवासियांनी एक जोरदार चपराक देऊन परत एकदा संग्राम भैयांवरच विश्वास आहे आणि विश्वास जुना संग्राम भैया पुन्हा हे वाक्य सिद्ध करून दाखवलेलं आहे. विकासाच्या गप्पा करून फक्त विकासाच्या वल्गना केलेल्या आहेत यांनी विरोधकांनी, पण झालेला विकास त्यांच्या उघड्या डोळ्यांना दिसलेला नाही. म्हणजे एक प्रकारे झोपेचं सोंग त्यांनी घेतलेलं होतं. माणसाला झोपलेल्या माणसाला जागा करता येतं, पण झोपेचं सोंग घेतलेल्याला जागा करता येत नाही, अशी अवस्था विरोधकांची आहे. संग्राम भैयांनी यापुढे सुद्धा असेच संग्राम भैयांच्या मार्फत विविध विकास कामे नगर शहरात सुरू राहतील आणि बालाजी तिरुपती बालाजी चरणी प्रार्थना करतो की लवकरात लवकर संग्राम भैयांना आता मंत्रिपदाची संधी मिळो आणि या विरोधकांचा चुपडा साफ हो नगरमध्ये, ही भगवंताचरणी प्रार्थना.
आपल्या अहिल्यानगर शहराचे लाडके Aamdar संग्राम भैया जगताप यांची तिसऱ्यांदा विधानसभेवर निवड झाल्याबद्दल श्री रामचंद्र खुंट मित्र मंडळातर्फे हार्दिक अभिनंदन. संग्राम भैया, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
अहिल्यानगरवासीय नगरकरांनी आज परत एकदा दाखवून दिलंय की विरोधकांनी जो खोटा प्रचार केला होता त्याच्यावर सुद्धा आज अहिल्यानगरकरांनी विरोधकांच्या तोंडात चपराक मारून परत एकदा संग्राम भैयांना तिसऱ्यांदा विधानसभेत बहु बहुसंख्य मतांनी विजयी करून पाठवलेला आहे. आज हे परत एकदा सिद्ध झालंय की हे विरोधकांकडे जे तात्पुरते मुद्दे होते ताबेमारीचे, गुंडगिरीचे, हे सगळे खोटे आहेत आणि हे अहिल्यानगरकरांनी दाखवून दिलंय. संग्राम भैयांना आज परत एकदा विधानसभेत पाठवून संग्राम भैयांवर असलेलं प्रेम हे अहिल्यानगरकरांनी दाखवून दिलेलं आहे. संग्राम भैयांना इथून पुढच्या भावी का कार्यास हार्दिक शुभेच्छा. जय.